हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार. व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केली. तर इथे ठेवला आहे माझ्यासाठी चहा आणि आता मला चहाचा मसाला बनवायचा आहे. हा मसाला होता, हे जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते ना, तिकडनं आणलेला मसाला होता. तर तो आता संपत आला आहे. तर मग म्हटलं चला मसाला पण बनवायचा आहे. आईने एवढा डब्बा भरून लाडू दिले होते, थोडेसे संपले, अजून आहे. भरपूर तिने लाडू बनवले होते, आम्हाला दिले, योगिताला दिले.
थंडीचे.
थंडीचे लाडू, काजू, बदाम, खारी, खोबरं, मीठ पण दिलेले होते. हे लिंब आम्हाला वानोळा आले होते, भरपूर एवढे लिंब येल होते. तर आता लिंब आहे तोपर्यंत ना मला बरेचशा घरातले कामं करायचे, स्वच्छतेचे कामं करायचे लिंबांपासून. बघूया आता कधी होतात ते. त्याच्यानंतर काल आम्ही घरच्या घरी, म्हणजे असं घरच्या घरी नाही म्हणता येणार, पण असे एक छोटासा कार्यक्रम, कार्यक्रम काय म्हणू शकतो त्याला आपण, काय म्हणजे एक छोटंसं सेलिब्रेशन आम्ही केलं. तर पेढे आणले होते. ते सेलिब्रेशन माझं होतं आणि ते तुमच्याचमुळं झालं सेलिब्रेशन. काय होतं ते पण सांगेल. तर काल आहे ना यांनी पेढे आणले होते, माझ्यासाठी बुके आणला होता आणि त्यांनी मला आहे ना बुके दिला. आमच्या ऑफिसमध्ये सर्वांनी माझं अभिनंदन केलं, बुके दिला. आता ह्याच्यामध्ये गुलाबाचे फुलं आहेत, तर ते मी मस्तपैकी उरली सजवते, त्याच्याने टाकून द्यायचे. तर मग म्हटलं चला उरली वगैरे सजूया. रात्री जेवण पण आम्ही बाहेरूनच मागवलं होतं. ह्या व्हिडिओची मला नव्याने एडिटिंग करायला लागली. 25 मिनिटाचा व्हिडिओ होता, तर एवढा छान व्हिडिओ बनवला होता आणि सुरुवात तर एवढी छान व्हिडिओची होती आणि एंड पण एकदम मस्त होता. पण माझ्या ना फोनला काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर व्हिडिओ सेव्हच होत नव्हता. एडिटिंग वगैरे झाली होती पण व्हिडिओ सेव्ह होत नव्हता. त्याच्यामुळं सर्व काही व्हिडिओ डिलीट करायला लागले आणि फोटो वगैरे होते ना ते पण डिलीट काही केले, काही पेन ड्राईव्हमध्ये घेतले. तर असा प्रॉब्लेम झाला. आणि एक आपल्या सबस्क्रायबर ताई आहे, तर त्यांना ना माझ्या राहत्या घराचा प्लॅन लागत होता, तर तोच व्हिडिओ बनवायला घेतला आणि व्हिडिओ एवढा मोठा झाला का 4 मिनटाचा व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना तो व्हिडिओ सेवच होत नव्हता. 25 मिनटं झाले त्यावेळेस. त्याच्यामुळे ना नेमकं त्याच्यातलं बरेचसं काही काही डिलीट करायला लागलं. मी तो प्लॅन दाखवत होते आणि व्हिडिओ एवढा मोठा होऊन गेला का 4-5 मिनटाचा झाल्यानंतर आहे ना 2-3 वेळेस 4-5 मिनटाचे व्हिडिओ झाले, तर ते डिलीट झाले नाही. त्याच्यामुळे ना तो प्लॅनचा मी डिलीट केला आणि याच्यामधला पण भरपूर व्हिडिओ डिलीट झाला.
तर ताईंना आहे ना मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच प्लॅन कसा बनवलेला आहे ना घराचा ते दाखवणार आहे. तर इथे ना मी स्वयंपाकाला सुरुवात केली.
इथे मी आता मेथीची भाजी बनवायला घेतली. तेलामध्ये जिरा टाकला, मस्तपैकी जिऱ्याची फोडणी दिली, हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. आता हे वरणासाठी ठेवलं आहे. 3-4 पाण्याने मेथीची भाजी छानपैकी स्वच्छ धुवून घेतली आणि आता इथे मी मेथीची भाजी बनवते.
इथे मेथीची भाजी बनवायला घेतली. वरण भाताचा कुकर लावला आहे, पोळ्या बनवायच्या आहेत आणि हे रात्रीचे घासलेले भांडे ना ते पण लावायचे आहेत. त्या व्हिडिओमधून जो काही राहिलेला व्हिडिओ होता ना तो सगळा मिळून आणि असा एक मी हा व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ डिलीट झाला ना मला इतकं वाईट वाटलं. आणि त्यातले त्यात आहे ना मी पूर्ण घराचा प्लॅन दाखवला होता, व्यवस्थित माहिती सांगितली होती, त्याच्यामुळे ना मला खूपच वाईट वाटलं. बरेच दिवसापासून गाडी आहे ना इकडनं बाहेरच्या बाजूने होती कलरच्या कामामुळं, पण मग म्हटलं आता चला 2-4 दिवसाचा कलर राहिला आहे आणि आता सध्या कलरचं काम पण बंद आहे. तर यांना म्हटलं गाडी आहे ना इकडे आपल्या गेटच्या मध्ये घेऊन या, सावलीमध्ये इथं ठेवा, अशी ठेवा अशीच. तर मग म्हटलं इथं असू द्या. हां बस बस बस, ढापा आहे बस, एकदम व्यवस्थित. मग म्हटलं जेव्हा कलरचं काम सुरू होईल त्यावेळेस काढता येईल. इथं सर्व भाडेकऱ्यांच्या वगैरे मोटरसायकली, टू व्हीलर वगैरे उभे राहतात.
लवकर.
घ्या, हां हे गेट लावून घ्या ना. हे बघा हे झाडं परत पिवळे झाले.
कोणते?
पाम झाडं.
जास्त जास्त उन्हात असते किंवा मोठे झाले म्हणून.
नाही ते नाही.
अजून पुढे आले असते ना गाडी.
नका ना बस.
नाही, हे घेऊ ना पुढं म्हणजे.
नका ना, राहू द्या. आता मस्त मला गार्डन करायचं आहे. तर आत्ता सध्या झाडं सगळेच इकडं आणून ठेवले. यांना ऊन लागल्यामुळे झालं असेल. <laughs> हे म्हणता तेवढे पाम झाडं 2-3 हजाराला विकले जातील, ते का मी विकायलासाठी लावलेत का? हां, मी आज 7-8-10 वर्षापासून ते झाडं मोठे केले. इथं पपईच्या झाडाला बघा पपया किती आलेले आहे. इकडं पाहून आधी पप्पा गेले गाडी घेऊन, पप्पा गेले गाडी घेऊन. कुठे हो? पकेचे ताईंच्या मला सतत कमेंट चालू आहे का ताई तुम्ही घराच्या प्लॅनचा व्हिडिओ कधी दाखवणार आहे? तर सॉरी ताई, नक्की उद्या दाखवील. काल मी साहेबांना घेऊन बसले आणि पूर्ण प्लॅन दाखवला, पण आता फोनला माझ्या काहीतरी प्रॉब्लेम आला. दिवसभर मी त्याच टेन्शनमध्ये होते का व्हिडिओ सेव्ह होत नव्हता आणि त्याच्यामुळे ना मग ते काही मला दाखवताच नाही आलं. तरी ते ना साहेबांनी आज 2 ड्रावर रिकामे केले आणि त्याच्यातले सर्व काही कागदपत्र आवरून ठेवले, जे कामाचे होते ते ठेवले आणि हे बाकीचे ना ते मी सर्व काही जाळून टाकणार आहेत.
तर इथे ना आमचं चाललं आहे जेवण, वरण भात, मेथीची भाजी आणि पोळ्या बनवल्या आहे. तिथं तुम्हाला आराम खुर्चीवर कपडे दिसत असतील तर ते कालचे कपडे आहे, त्यांच्या आता घड्या घालून ठेवील. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर किचनवरती हे सकाळी चहापासूनचे भांडे आहेत, तर आता सर्व काही भांडे एकदमच म्हटलं घासावा. तर आता इथं सर्व भांडे घासून घेते, किचन स्वच्छ घासून वगैरे घेते. तर भांडे वगैरे घासताना आहे ना मी असं ॲप्रन घालते, म्हणजे काय होतं साड्या पण खराब होत नाही. आणि ही नवीनच साडी आजच नेसले, तर मी तुम्हाला साड्या पण माझ्या दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वयंपाकाच्या वेळेस नाही ॲप्रन घालत, पण भांडे घासताना किंवा किचन वगैरे धुताना ना ॲप्रन घातला ना का साड्या समोरून आहे ना खराब होती नाही, नाही तर आहे ना साड्यांवरती डाग वगैरे पडतात, तेलकट वगैरे. पूर्ण किचन स्वच्छ घासून घेतला आणि त्याच्यानंतर आहे ना कोरडा करून घेतला. कोरडा करून घेतला ना का त्याच्यावर पाण्याचे डाग वगैरे राहती नाही आणि एकदम किचन मस्त प्लेन छान दिसतो. नाही तर आपण किचन तर घासतो पण तो नेमकाच पुसायचा ठेवतो आणि मग त्याच्यावर आहे ना सर्व पाणी पाणीच दिसतं. माझं अभिनंदन करण्यासाठी साहेबांनी बुके आणला होता, तर त्याच्यामध्ये ना गुलाबाचे फुलं आहे. तर मग म्हटलं चला माझ्याकडे नाही पंचधातूची उरली आहे तर आज ती तरी म्हटलं सजून आणि टीपॉयवरती ठेवूया. साहेबांनी माझं कशाबद्दल अभिनंदन केलं आहे ना हे एक दोन दिवसात ना नक्कीच तुम्हाला मी सांगेल आणि हे सर्व तुमच्या सपोर्टमुळंच माझं अभिनंदन झालं आहे. तर खूप खूप मनापासून धन्यवाद. तर कशाबद्दल धन्यवाद आहे ना ते 2 दिवसांनी नक्कीच सांगणार. कालपासून आहे ना मी खूप खुश आहे, मी तर खुश आहे पण आमचे साहेब पण इतके आनंदी आहे ना. किचनवरचं सर्व काही काम आवरले नाही, इतकं छान आणि फ्रेश वाटतं. आणि किचनला 2 खिडक्या असल्यामुळे ना एकदम प्रशस्त किचन दिसतो, त्याच्यामुळे ना बाहेरचा सर्व काही उजेड म्हणा किंवा फ्रेश हवा म्हणा सर्व घरामध्ये येते. तर दिवसभर लाईट लावायची गरज येत नाही किंवा फॅन लावायची पण गरज येत नाही.
मला किचनची साफसफाई करायची आहे, पण सर्व घराच्या खिडक्या खोलायच्या आहे आणि त्या साफ करायच्या आहे. ते खिडक्यांच्या ट्रॅकमध्ये ना सर्व सिमेंट रेती वगैरे पडलेली आहे. तर मग म्हटलं त्या साफ झाल्यानंतरच आहे ना पूर्ण घर पण आवरायचं आहे आणि किचन पण आवरायचं आहे. माझ्याकडे काचेचे दोन मोठे मोठे बाऊल आहे, तर एक आहे ना मी असं उरलीसारखा डायनिंगवरती सजवून आणि ठेवते आणि एक आहे ना काही रेसिपीज वगैरे त्याच्यासाठी ठेवते. आता इथं दुपारचे 2:45 वाजले आणि माझ्या घरातले सर्व काही कामं आवरले. बघा किचन किती छान मस्त आणि किचनमध्ये ऊन पण येतं आहे. तर इथे किचन वगैरे सर्व काही आवरून झालं आहे. मी 5-7 साड्यांचे ना ब्लाऊज शिवले आणि फॉल बिडिंग करून घेतले, तर तो पण मी व्हिडिओ बनवलेला होता. आता ह्या साड्या ना मी सर्व काही व्हिडिओमध्ये दाखवल्या आणि त्याच्यानंतर घड्या घालून ठेवत होते, तर तो व्हिडिओ पण डिलीट झाला. ती बघा फाईल पण तिथंच ठेवलेली आहे घराच्या प्लॅनची, ते प्लॅन पण दाखवला होता पण फोनला प्रॉब्लेम आल्यामुळे नाही सर्व काही डिलीट झाले. तर आता पुढच्या वेळेस आहे ना मी तुम्हाला साड्या पण दाखवील. आता हे व्हिडिओ दाखवून झाल्यानंतर साड्यांच्या घड्या घालत होते, तर नेमकं साड्यांचं जे दाखवलं ते डिलीट झालं आणि घड्या घालायचा व्हिडिओ आलेला आहे. तर असं करून आणि हा व्हिडिओ मी पूर्ण केलेला आहे. हे सर्व काही साड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवेल होत्या, पण मला तुम्हाला दाखवायच्या होत्या, त्याच्यामुळे सर्व घड्या मोडल्या, त्या साड्या दाखवल्या, पुन्हा घड्या घातल्या आणि नेमकं तेच काही व्हिडिओत आलं नाही. तर माझा आहे ना एवढा मोठा व्हिडिओ डिलीट झाला ना, मला इतकं वाईट वाटलं. तर चला आता आहे ना मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.